चला तर आज आपल्या महाराष्ट्रासाठी अत्यंत दुःखद असा दिवस आहे. आज आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असणारे अजितदादा यांचं एका विमान अपघातामध्ये दुःखद असं निधन झालेलं आहे. तर हा जो विमान अपघात आहे याबद्दल काही गोष्टी आहेत ज्याला की एव्हिएशन जे आहे, म्हणजे जे विमानाचं संदर्भामध्ये आपण पाहिलं तर ह्या एव्हिएशन संदर्भामध्ये जर आपल्याला काही गोष्टी पाहायला गेलं तर असं वाटतंय की इथं काहीतरी थोडेसे संभाव्य असे प्रश्न बनू शकतात. ठीक आहे, तर ते नेमके काय आहेत आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचे. हा कोणताही राजकीय व्हिडिओ नाही, याच्यामध्ये कोणावर टीका टिप्पणी नसणार आहे. पण इथं आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत ज्या की आज दिवसभर तुम्ही चर्चेमध्ये ऐकल्या असेल आणि त्या ज्या गोष्टी आहेत त्या समजून घेण्याचा आपल्याला ह्या व्हिडिओमधून काय करायचं तर प्रयत्न करायचा आहे. तर पुन्हा एकदा दादाला अमोल सर जीकेच्या सर्व टीमकडून, माझ्याकडून आणि तुमच्या सर्वांकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपण या सर्व गोष्टी एकदा समजून घेण्याचा आज प्रयत्न करूयात. तर बघा, सर्वात महत्त्वाचं पाहिलं तर आजची जी घटना आहे, घटनेची तारीख 28 जानेवारी आणि सकाळचा वेळ आहे, तुम्हाला माहिती आहे. तर काय झालं, बारामती पुणे जिल्ह्यामध्ये आणि आज जर पाहिलं तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, यांचं विमान दुर्घटनेमध्ये काय झाले तर ते त्यांचा दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. या विमानाचं नाव जर पाहिलं तर VSR व्हेंचर्सचं जे आहे लिअरजेट 45 ह्या मॉडेलचं हे जे विमान आहे हे आपल्याला इथं पाहायला मिळते. ठीक आहे, हे काय आहे तर प्रायव्हेट चार्टर जेट म्हणतो आपण त्याला, हे विमान होतं. ठीक आहे, तर विषय असा आहे की हे जे विमान आहे यामध्ये काय झाले तर यामध्ये एकूण 5 प्रवासी होते. तर अजितदादा आणि त्यांच्यासोबत इतर काही प्रवासी होते. ठीक आहे, तर अपघात नेमका झाला कसा या संदर्भात आपण थोडंसं डिस्कशन करू शकतो. याच्यामध्ये क्रॅशचा सिक्वेन्स जो आहे तो दिलेला आहे. बघा, एकदा तुम्हाला मी या सर्व गोष्टीबद्दल सांगतो आणि त्याच्यानंतर आपल्याला काही एक दोन पॉईंट आहेत जे की तुम्हाला माहिती असायला पाहिजेत या संदर्भामध्ये, त्यांच्यावरती आपण थोडीशी चर्चा करूयात. जसं की तुम्ही सकाळपासून एक नाव ऐकलं असेल, लो व्हिजिबिलिटी, है ना. आपण न्यूजमध्ये बातम्यांमध्ये जो शब्द ऐकायलो तो शब्द कोणता आहे तर बघा, सगळ्यात पहिला शब्द आपण पाहिला आहे तो शब्द म्हणजे आहे लो व्हिजिबिलिटी, है ना, व्हिजिबिलिटी. त्यानंतर दुसरा शब्द जर बघितला तर गो अराउंड, है ना, गो अराउंड.
आणि त्याच्यानंतर बघितला तर तिसरा शब्द आपण बघितला ILS, त्याच्यानंतर चौथा पाहिला ATC. हे जे आहेत हे विमानाच्या संदर्भामध्ये नेमके काय कन्सेप्ट आहेत, काय शब्द आहेत, या सर्वांबद्दल आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये काय करायचं तर थोडं डिटेलमध्ये जाणून घ्यायचं आहे. बघा, विमान जर पाहिलं तर मुंबईवरून निघलंय आणि या मार्गे ते विमान जे आहे तर बारामती इथं पोहोचलं. ठीक आहे, तर हा जो रूट आहे याला आपण फ्लाईट पाथ म्हणतो. फ्लाईट पाथनुसार हे जे विमान आहे ते एकदम बरोबर त्याच्या डायरेक्शननं व्यवस्थित निघलं होतं आणि व्यवस्थित ठिकाणापर्यंत पोहोचलं सुद्धा. ठीक आहे, पण विषय काय झालं, मुंबईहून बारामतीकडे जात होतं, लँडिंगच्या प्रयत्नामध्ये दोन्ही वेळा पहिल्या प्रयत्नामध्ये रनवे स्पष्ट दिसला नाही म्हणून गो अराउंड केले गेले. आता हे गो अराउंड म्हणजे काय बघा, इथं दिसतंय तुम्हाला हा जो आहे हा पहिला प्रयत्न आहे विमानाचा लँडिंग करण्याचा. काय बघा, हे जे दिसतंय हे काय आहे, पहिला प्रयत्न. आणि पहिल्या प्रयत्नामध्ये विमान लँडिंग करत असताना जर त्याला व्हिजिबिलिटी म्हणजे त्याला जे आहे रनवे क्लिअर दिसला नाही, त्यामुळे ह्यानं काय केलंय, पुन्हा एकदा टर्न घेऊन वर जाण्याचा प्रयत्न, ह्यालाच गो अराउंड म्हणतात. आपण थोडंसं याच्याबद्दल पुन्हा एकदा चर्चा करू. आणि दुसऱ्या प्रयत्नातही जवळ येताना विमान रनवे दिसेपर्यंत योग्य उंची स्थिरतेमध्ये नसेल असा अंदाज काय तर एक्सपर्टवरने त्यांनी काय सांगितले की असा त्याच्यामध्ये एक अंदाज असू शकते, प्राथमिक अंदाज. ठीक आहे, मी ज्या पण गोष्टी सांगतोय पोरो याच्यामध्ये मला फक्त तुम्हाला याच्यातल्या टेक्निकल बाबी समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मी कोणाला याच्यामध्ये ब्लेम करत नाही, मला कोणाला याच्यामध्ये दोष द्यायचा नाही. ठीक आहे, हे जे काम आहे ते आपल्या इथं देशामध्ये ज्या यंत्रणा आहेत, DGCA असेल, त्याच्यानंतर AAIB नावाची जी संस्था आहे जी विमानाच्या ॲक्सिडेंटबद्दलचा इन्व्हेस्टिगेशन करते, त्या संस्था ज्या आहेत याच्याबद्दलचं व्यवस्थित डिटेलमध्ये काय करतील, इन्व्हेस्टिगेशन करतील, त्याच्यानंतर त्याचा जे काही रिपोर्ट असेल तर ते सादर करतील. ठीक आहे, पण आपल्याला इथं दोन गोष्टी ज्या आहेत त्यामध्ये हा गो अराउंड नेमका काय होता आणि त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर नेमका आपल्याला जे रनवेवरती आपण पाहिलं तर ILS नावाचा एक शब्द आला होता, तर ते ILS नेमका काय आहे ह्या दोन तीन गोष्टी बघू. चला, तर त्याच्यातला पहिला पॉईंट आहे गो अराउंड. गो अराउंडच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर मला फक्त चला या इमेजला तुम्ही बघू शकता. आता गो अराउंड म्हणजे काय बघा, आता लक्ष द्या व्यवस्थित. विमान जे आहे ना ते विमानाला रनवेवरती, कोणत्याही रनवेवरती लँड करायचं असेल, ठीक आहे, हा जर रनवे आहे समजा, तर विमानाला रनवेवर लँड करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आणखी आहे, मी जे पण तुम्हाला सांगतोय ना हे सांगण्यासाठी मी स्वतः जो आहे ना तो एरोनॉटिकल इंजिनियर आहे, म्हणजे विमानाचा इंजिनियर आहे, त्यामुळे ही जी माहिती सांगतोय मी ही तुम्ही याला आहे ना थोडंसं म्हणजे असं समजून घ्या की ही माहिती सांगण्यासाठी मी ऑथेंटिक थोड्याफार प्रमाणामध्ये असू शकतो, त्यामुळं ही माहिती सांगतोय मी, नाहीतर मी हा एवढा सेन्सिटिव्ह विषय आहे याबद्दल चर्चा केलीच नसते. ठीक आहे, तर बघा, गो अराउंड काय असते, विमानाला रनवेवरती अप्रोच करण्यासाठी, एक विमान आहे त्याला रनवेवर उतरण्यासाठी, ठीक आहे, रनवेवरती अप्रोच करण्यासाठी एक अँगल वापरले जाते विमानानं. हा रनवे आहे, याच्यावरती जर विमानाला यायचं असेल तर एक काय वापरलं जाते, अप्रोच वापरलं जाते, किंवा रनवेवर उतरण्याचा एक विशिष्ट अँगल आपण ज्याला म्हणू शकतो, ठीक आहे, विशिष्ट अँगल असतो. एका विशिष्ट कोनामध्ये विमान काय होते तर रनवेवरती येत असते, ठीक आहे. आता काय होतंय, ज्यावेळेस एखाद्या ठिकाणाची विजिबिलिटी, आपण जो विजिबिलिटीचा विषय येत आहे सकाळपासून आपण बघितला आहे, विजिबिलिटी म्हणजे काय तर आपल्याला रनवे जो आहे तो विमानामधून व्यवस्थित दिसत नाही. त्याचं कारण काय असू शकते तर धुके हे त्याचं प्रमुख कारण असू शकते. धुके पडले किंवा वातावरण ठीक नसल्यामुळे सुद्धा हा जो आहे तर रनवे जो आहे तो क्लिअर दिसू शकत नाही. तर हे दोन तीन त्याचे काय असतात तर कारण असतात. आणखी एक गोष्ट जर पाहिली, खरखर आवाज येतोय, एक मिनिट हा, फक्त एक सेकंड. चला आता चेक करा, आता व्यवस्थित आहे का बघा. हॅलो हॅलो, चेक करा व्यवस्थित आहे का? हॅलो, आता चेक करा व्यवस्थित आहे का? व्यवस्थित आहे का? आवाज सांगा एकदा, बरोबर येत आहे का? येस, क्लिअर आहे ना? ओके. तर बघा, अप्रोच काय, धुके असतील, वातावरण असेल, याच्यामुळे काय विजिबिलिटीमध्ये प्रॉब्लेम येते. तर प्रॉब्लेम आल्याच्या नंतर एक पॉईंट असा असतो की ज्या पॉईंट नंतर विमान काय करू शकते तर हवेमध्ये पुन्हा टेक ऑफ करू शकते, ठीक आहे. हवेमध्ये काय करू शकते, पुन्हा टेक ऑफ करू शकते, ज्याला आपण काय म्हणतो गो अराउंड. आता ह्या गो अराउंडबद्दल फक्त मला एक सेकंद द्या, तुम्हाला एका इमेजच्या माध्यमातून याला दाखवतो मी, फक्त एक सेकंद. चला बघा, येस, हां बघा इथं दिसतंय तुम्हाला, ह्या रनवेवरती काय झालं, हे विमान जे आहे या विमानाला लँड करायचं होतं, ठीक आहे, अप्रोच करत होते हे विमान. पण अप्रोच केल्यानंतर याच्यावरती याला काहीतरी प्रॉब्लेम आलाय, समजा याला जवळ गेल्यानंतर विजिबिलिटी होत नाही बरोबर, किंवा ह्याला लँड करण्यासाठी जी रिक्वायरमेंट आहे, म्हणजे उदाहरण तुम्ही असं समजू शकता की हे जे विमान आहे याला लँड करायचं आहे आणि ह्याचे काहीतरी एक अँगल असायला पाहिजे ना, हे समजा हे रनवे आहे आणि इथून विमान येत आहे, ठीक आहे, तर ह्या विमानाला एक विशिष्ट अँगलमध्ये उतरावं लागते. जर याचा अँगल जास्त झाला तर हे विमान रनवेच्या पुढे जाईल, जर याचा अँगल कमी झाला तर हे विमान काय होईल, रनवेच्या अगोदरच खाली पडू शकते. त्यामुळे रनवेला एका विशिष्ट अँगलमध्ये रनवेवरती विमानाला रनवेवरती उतरावं लागते, ठीक आहे. हा जो अँगल आहे याला म्हणतो आपण अप्रोच अँगल.
आणि हा अप्रोच अँगल जर बरोबर नसेल तर त्यावेळेस हे विमान काय करते, रनवेच्या जवळ आल्यानंतर पुन्हा काय करते तर वरती हवेमध्ये काय करते तर टेक ऑफ घेते. आणि टेक ऑफ करून काय होणार, मग पुन्हा एक लूप कंप्लीट करून पुन्हा वापस येऊन काय करते, लँड करण्याचा प्रयत्न करत असते. याच्यासाठी शब्द वापरला जातो विमानामधला गो अराउंड. तर आजच्या ॲक्सिडेंटमध्ये सुद्धा असाच आपल्याला काही प्रकार पाहायला मिळतो की ज्याच्यामध्ये काय झालंय, जे विमान आहे या विमानानं काय केले तर गो अराउंड केले. आतापर्यंत DGCA आणि AAIB जे आहे, aircraft accident investigation bureau जे आहे, यांनी पूर्ण निष्कर्ष सांगितलेले नाहीत, पण पुढील मुद्दे जे आहेत हे प्राथमिक चौकशीतून आणि तज्ज्ञांच्या निरीक्षणामधून समोर आले आहेत. त्यामधला निरीक्षणातला मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे आपण चर्चा केली की व्हिजिबिलिटी, धूसर दृश्यता, यालाच लो व्हिजिबिलिटी म्हणतात है ना. बारामतीच्या रनवेवर धुके आणि कमी दृश्यमानता होती, ज्याच्यामुळं काय झाले तर त्यामुळं गो अराउंड झालाय. ठीक आहे, आता गो अराउंड झालाय, गो अराउंड नावाचा कन्सेप्ट काय हे सुद्धा तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे, याप्रमाणे बघा इथं हे विमान आहे, याला उतरताना रनवे काय तर दिसतंय का तर नाही, पण इथं जर पाहिलं तुम्ही तर रनवेच्या बाजूला काहीतरी तुम्हाला लाइटिंग दिसतात, इथं काहीतरी तुम्हाला इन्स्ट्रुमेंट दिसायला, बरोबर आहे. हे जर इन्स्ट्रुमेंट असतील ना तर रनवे नाही दिसला, ठीक आहे, रनवे दिसत नसला तरी विमान त्यावरती काय करू शकते, लँड करू शकते. तर हे कशामुळे करू शकते, लँड करू शकते, त्याचं कारण काय, तर त्याचं कारण आहे विमानांना मार्गदर्शनासाठी किंवा विमानाला रस्ता दाखवण्यासाठी, रनवे दाखवण्यासाठी हे जे प्रकारचे इन्स्ट्रुमेंट वापरले जातात ह्यांना म्हणतात ILS. आता हे ILS नेमकं काय आहे त्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करूया. बारामतीच्या रनवेवरती ILS system नाही, ठीक आहे. ILS system असतं तर कदाचित विमान उतरताना व्हिजिबिलिटीनं मॅटरच केलं नसतं, व्हिजिबिलिटीचा काही संबंधच राहिला नसता. आणखी एक थोडंसं आपण एरियल व्ह्यू जर पाहिला आजच्या साईडचा तर इथं तुम्हाला रनवे दिसतो, हा आहे रनवे, आणि रनवेच्या बाजूलाच थोड्याशाच अंतरावरती काय आहे तर ही आहे क्रॅश साईट. काय आहे ही, क्रॅशची साईट आहे, ठीक आहे, क्रॅश साईट आहे. तर बघ एवढ्या जवळून इतक्या कमी अंतरावरून हा रनवे चुकलेला आहे, इतक्या कमी अंतरावर रनवे चुकलाय. आणि हे जे होण्यामागचं कारण आहे त्याच्या मागचं कारण आहे ILS. ILS म्हणजे काय, इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम. ठीक आहे, ज्यामध्ये ILS म्हणजे काय, इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम. आता हे इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम उपलब्ध नाही. बारामती हा एक अनकंट्रोल्ड एअरफील्ड आहे, ठीक आहे, तिथं ILS आपल्याला पाहायला नाही मिळत. ठीक आहे, ब्लॅक बॉक्सबद्दल पण चर्चा करू आपण थोड्या वेळात, अगोदर ILS काय समजून घ्या. म्हणजे काय बघा, GPS म्हणजे तुम्हाला माहिती आहे ग्लोबल पोझिशनिंग सिस्टम, याचा आपण जे आपल्या गाड्यामध्ये GPS वापरतो तेच, ठीक आहे. GPS wise किंवा व्हिज्युअल मेथडवरती लँडिंग पार पाडावी लागते जर ILS नसेल. ILS काय आहे आपण आता बघूया.
ज्यामुळं पायलटला अधिक अवलंबून व्हिज्युअल सिग्नलवरती राहावं लागतं, त्याला स्वतः पाहावं लागते जर ILS नसेल तर. ILS म्हणजे नेमकं काय बघा, मी तुम्हाला आता सांगितलं विमानाला उतरण्यासाठी एक विशिष्ट प्रकारचा अँगल फॉलो करावा लागतो है ना. याला आपण ग्लाइड स्लोप म्हणू शकतो किंवा ग्लाइड पाथ अँगल पण म्हणतात. तर याच्यामध्ये काय केलं जाते, जे इथं बघा हा एक लोकलायझर नावाचा अँटीना लावलेला आहे, त्यानंतर ग्लाइड स्लोप दाखवण्यासाठी सुद्धा एक अँटीना लावलेला असते. हे काय करते, याला सोप्या भाषेमध्ये समजवून सांगतो तुम्हाला एकदम. काय करते बघा, एवढे मोठे याच्यामध्ये इन्स्ट्रुमेंट्स असतात, या सगळ्या इन्स्ट्रुमेंटला मिळून म्हणतात ILS, म्हणजे इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम. ठीक आहे, याच्यामध्ये लोकलायझर असतात, ट्रान्समीटर असतात. ठीक आहे, तर हे काय करत असतात, एक विमानामध्ये बघा अशा प्रकारचे हे जे अँटीनाज आहेत याला काय म्हणतात, अँटीना. ठीक आहे, हे अँटीना आहेत. अँटीना काय करतात, दोन प्रकारचे सिग्नल पाठवतात हवेमध्ये, एक 90 हर्ट्झचे सिग्नल पाठवतात आणि दुसरे 150 हर्ट्झचे सिग्नल पाठवतात. ठीक आहे, 90 हर्ट्झ आणि 150 हर्ट्झचे. तर बघ इथून एक विमानानं इथून काय झाले, समजा ह्या डायग्रामवर लक्ष द्या थोडं, इथून या भागामध्ये एक 90 हर्ट्झचा सिग्नल पाठवला, फ्रिक्वेन्सी पाठवली आणि त्याच्या खाली 150 हर्ट्झची फ्रिक्वेन्सी पाठवली. ठीक आहे, ह्या दोनही फ्रिक्वेन्सीला जर विमान बरोबर कॅच करते, काय करते, या दोनही फ्रिक्वेन्सीला विमान बरोबर कॅच करते, तर ह्या विमानाच्या ह्या खालून आलेल्या सिग्नलला कॅच करून त्याच्यानुसार एक अँगल डिसाईड केलेला असते. ठीक आहे, ह्या दोन्हीला काय करतात, कोऑर्डिनेशन करून एक अँगल बनवलेला असते आणि त्याच अँगलला आपण काय म्हणतो, तर विमानाचा उतरण्याचा अँगल, फ्लाईटचा. ठीक आहे, हा वाला जो अँगल दिसते, याच्यापेक्षा जर जास्त अँगल झाला तर विमान काय होणार, समोर जाणार. याच्यापेक्षा अँगल कमी झाला तर विमान काय होणार, अलीकडे उतरणार. आणि हे होऊ नये याच्यासाठी रनवेवरती काय लावलेलं असते, तर असा ग्लाइडला स्लोप दाखवणारा एक इन्स्ट्रुमेंट सिस्टम लावलेला आहे, ज्याला आपण ILS म्हणलो. हा ILS काय करते, विमानाला उतरण्यासाठी बरोबर अँगल दाखवते. ठीक आहे, विमानाला उतरण्यासाठी बरोबर रस्ता दाखवते. आणि हा अँगल किंवा हे जे इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम आहे हे बारामतीच्या एअरपोर्टवरती नाही. ठीक आहे, जिथं आपण बघितलं रनवे एड्समध्ये पाहिलं तर ILSचा अभाव आहे. तर ही एक गोष्ट आहे जी आपल्याला महत्त्वाची लक्षात घेणं गरजेचं आहे. आतापर्यंत आपण दोन गोष्टी पाहिल्या, एक व्हिजिबिलिटी कमी होती, दुसरी गोष्ट तिथं ILSची जे ILS असायला पाहिजे त्याप्रमाणे ILS तिथं नव्हतं. आता आपण तिसरी गोष्ट बघूया, एअरपोर्टचं इन्फ्रास्ट्रक्चर. बारामती एअरपोर्टचा जर विचार केला, मी तुम्हाला आता सांगितलं अनकंट्रोल्ड एअरफ्लीट आहे, याच्यामध्ये ATC सुद्धा नाही. आता ATC म्हणजे काय, एअर ट्रॅफिक कंट्रोलर. ठीक आहे, त्याचं एक टॉवर असते, ते काय आहे त्याच्याबद्दल पण चर्चा करू. दुसरी गोष्ट ILS किंवा ILS guidance जे आहे हे याच्यावरती उपलब्ध नाही. यामुळं काय होते, नॉन प्रिसिजन अप्रोच, म्हणजे एकदम ॲक्युरेट किंवा एकदम प्रिसाईज असा अप्रोच जे आहे पायलटला की ह्याच अँगलवरती तुम्ही उतरायला पाहिजे, तर तो जो अप्रोच आहे तो पायलटला मिळत नाही. इथं पायलटला उतरताना त्याच्या स्वतःच्या टॅलेंटवरती किंवा त्याच्या स्वतःच्या डोळ्याला जिथपर्यंत दिसते, विजिबल जिथपर्यंत आहे त्याचाच वापर करून काय करावं लागते, तर उतरावं लागते.
ठीक आहे, ILS सांगितलंय आत्ताच. ठीक आहे, चला सगळ्यांना समजतंय. पुढं बघा रे, तिसरावाला पॉईंट आहे ट्रॅफिक आणि visibility information often provided by flying school and instructors. ठीक आहे, बारामतीमध्ये जे आहे बाजूला एक फ्लाइंग स्कूल आहे जिथं विमानांचं प्रशिक्षण दिलं जाते, तिथून जे इन्स्ट्रक्शन आहे ते दिले जातात, वेदरचे असतील किंवा इतर जे इन्स्ट्रक्शन आहे ते पायलटला दिले जातात. आणि ह्या दोन्ही तिन्हीचा वापर करून काय केलं जाते तर विमान लँड केलं जाते. आता आपल्याला बघायचं ATC बद्दल चर्चा करू. ठीक आहे, चला ATC. ATC म्हणजे काय आहे? ATC tower काय असते बघा. ATC तुम्ही असं कोणत्याही रनवेवरती एअरपोर्टवरती एक असं मोठंच्या मोठं टावर बघितलं असं नाही ना, ह्या टावरमध्ये असे लय मोठे कम्प्युटर्स ठेवलेले असतात आणि इथून बरेचसे ऑपरेशन चालतात है ना. विमान बघा, इथं रनवे दिसते तुम्हाला, रनवेच्या नंतर इथं विमान आहेत है ना. बघा इथं रनवे दिसतंय, रनवेच्या बाजूला इथं विमान लागलेले आहेत है ना. याच्यामधून माणसं उतरतायत, बसतायत, पुन्हा याच्या कार्गो येत आहे, बसतायत, त्याच्यानंतर फ्यूल जे आहे फ्युल भरणे वगैरे हे सगळे कामं इथून चालतात. आणि ह्या सगळ्यांना कंट्रोल करणे किंवा ह्या सगळ्यांवरती लक्ष ठेवण्याचं काम कोण करते? ATC करते. तसे ATC म्हणजे एअर ट्रॅफिक कंट्रोलरचे जे टावर आहे, बरेचसे कामं करते, पण मी इथं आजच्या आपल्या विषयासंदर्भात मी महत्त्वाचेच काही कामं घेतलेले आहेत त्याच्यावर आपण थोडीशी चर्चा करू शकतो. थेट विमानासंदर्भामध्ये बघितलं तर विमानांना टेक ऑफ करताना आणि लँडिंग करताना प्रवासादरम्यान मार्गदर्शन करा, त्यांचा वेग, उंची आणि त्यांचे जे टायटल आहेत हे व्यवस्थापित करण्याचं जे काम करते ते कोण करते तर ATC करते, ATC tower करत असते. ठीक आहे, काय करते? टेक ऑफ करताना आणि लँडिंग करताना त्यांची उंची असेल, त्यांची स्पीड असेल, ह्याच्याबद्दल जे माहिती देते हे सगळं कोण देते तर ATC tower देते. पण आपण जर पाहिलं तर बारामती एअरपोर्टवरती जर आपण पाहिलं तर ATC tower आहे का पूर्व, तर तिथं ATC tower नाही. ठीक आहे, तर ही सुद्धा आपल्याकडं लक्ष देण्यासारखी आपल्याला एक गोष्ट याच्यामधून समोर येते की आपण जर विचार केला तर ह्या एअरपोर्टवरती काय असायला पाहिजे होतं तर सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा ATC tower असायला पाहिजे होतं. ठीक आहे, दुसरी गोष्ट जर पाहिली तर याच्यामध्ये ILS पाहिजे होतं, ज्याला आपण इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम म्हणलो है ना, तर या प्रकारचं एक लँडिंग सिस्टम असायला पाहिजे होतं. तिसऱ्या गोष्टीचा विचार जर केला तर बघा, एक मिनिट, हां, रनवेमध्ये आहे ना आपण जर पाहिलं तर हे रनवेचे काही कॅटेगरीज असतात. ठीक आहे, यामध्ये सिम्पल अप्रोचचा रनवे लाईट आहे ते, त्यानंतर कॅटेगरी 1 आणि कॅटेगरी 2 किंवा 3 ह्या प्रकारचे असे वेगळे वेगळे रनवे असतात. ह्यांचा विषय काय असते, पाऊस असो, ठीक आहे, पाऊस असो, त्यानंतर धुका असो, ठीक आहे, रात्र असो, दिवस असो, ते काहीच मॅटर करत नाही. ह्या लाईटिंगचा वापर करून विमानवाले काय जे पायलट आहेत हे बरोबर काय करतात तर लँड करतात. तर आपल्याला जे आहे अशा प्रकारचं हे कॅटेगरी 2 किंवा कॅटेगरी 3 म्हणजेच ह्या दोन प्रकारचं, आणि हे जर नसतील तर कॅटेगरी 1 या लेवलचं तरी आपल्या इथल्या ज्या धावपट्ट्या आहेत, जे रनवे आहेत ते असायला पाहिजे. पण हे आपल्याला कुठंतरी इथं अभाव पाहायला मिळतो. ठीक आहे, हे 2-3 पॉईंट तुमच्या लक्षात आलेत का? येस. चला, इथपर्यंत सर्वांना समजलंय का मला एकदा सांगा, नंतर आपण थोडंसं पुढच्या पॉईंटवरती आपण एकदा चर्चा करू शकतो. सर्वांना समजत आहे का हे? हे पॉईंट सगळ्यांना क्लिअर आहेत का? तर आता बघा, सगळेजण मला एकदा सांगा. येस. पुढचा एक विषय येते की विमान खराब झालं होतं का, विमानामध्ये काही फॉल्ट होता का? तर बघा, प्रिलिमिनरी DGCA जे आहे, DGCA एक अशी संस्था आहे जी भारतामध्ये Directorate General of Civil Aviation म्हणतात याला. हे विमानांच्या बाबतीमध्ये एक भारतामध्ये निर्णय घेणारी एक बॉडी आहे, एक संस्था म्हणू शकतो आपण त्याला. ठीक आहे. तर ही DGCA काय करते तर विमानाबद्दलच्या विमान देखरेख असेल, विमानांचे मेंटेनन्स असेल, विमानाचे ऑपरेशन असेल, सगळ्या गोष्टीबद्दलचे नियम आणि कायदे बनवण्याचा अधिकार कोणाकडे आहे तर ह्या DGCA कडे आहे. तर DGCAच्या माहितीप्रमाणे विमानाचं एअरवर्दीनेस, विमान फिट टू फ्लाय आहे का, ठीक आहे, फिट टू फ्लाय. जसं आपल्या गाड्यांचं सर्टिफिकेट काढतो ना आपण, गाडी फिटनेस सर्टिफिकेट म्हणतो त्याला, आपण पण जॉईन झाल्यानंतर एखाद्या ठिकाणी आपण फिटनेस सर्टिफिकेट काढतो, मेडिकल एक्झामिनेशन करतात, हात पाय डोळे वगैरे सगळं व्यवस्थित आहे का, मेंटली माणूस चांगला आहे का, जॉईनिंग करण्याच्या अगोदर फिटनेस सर्टिफिकेट करतो आहे ना. तर त्याप्रमाणे विमानाचं पण एक सर्टिफिकेट आहे ज्याला एअरवर्दीनेस सर्टिफिकेट म्हणतात. आणि हे जे प्रमाणपत्र आहे हे 2026 पर्यंतचं व्हॅलिड होतं त्या विमानाच्या संदर्भात असं म्हणतात. ठीक आहे. पण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या पुन्हा ह्या सोशल मीडियामधून आलेल्या आहेत, न्यूजमधून मी त्याच घेतलेल्या आहेत. ठीक आहे, ह्याच्याबद्दल मला तितकं जास्त काही माहिती नाही म्हणून मी याच्यावर जास्त काही बोलत नाही. ह्या न्यूजमधल्या गोष्टी आहेत आणि न्यूजवर आपल्याला तेवढा जास्त विश्वास ठेवता येणार नाही. ठीक आहे, त्यामुळं या संदर्भामध्ये जी काही माहिती असेल ते येणाऱ्या काळामध्ये DGCA असेल आणि AAI आहे, AAIB आहे, aircraft accident investigation bureau, येणाऱ्या काळामध्ये हे जे काही रिपोर्ट देतील त्याच्यावर आपण पुन्हा एकदा चर्चा करू की नेमकं कारण काय असू शकते. आपण जे बघितले 2-3 कारण, ज्याच्यामध्ये ILS असेल, ATC असेल, त्याच्यानंतर विजिबिलिटी असेल, हे 2-3 प्रॉब्लेम होते का, त्याच्यानंतर दुसरं काय रिपोर्ट आपल्याला DGCA आणि AAIB कडून येते ते आपण येणाऱ्या काळामध्ये बघू. DGCA आणि यांची चौकशीचा जर विचार केला तर DGCA आणि AAIB जे आहे यांची योजना काय आहे ते चौकशीसाठी प्राथमिक तपास त्यांनी सुरू केलेला आहे. ठीक आहे, यांचा प्लॅन काय आहे पुढचा, तर बघा येणाऱ्या तपासामध्ये खालील बाबींना महत्त्व दिले जाऊ शकते. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे FDR.
FDRला म्हणतात flight data record, flight data record किंवा रेकॉर्डर. ठीक आहे, flight data recorder. Flight data रेकॉर्डरमध्ये जर पाहिलं तर आपल्याला दोन प्रकारचे इथं महत्त्वाचे इन्स्ट्रुमेंट पाहायला मिळतात. सर माझा आवाज कमी येत आहे बाळा, मी एक सेकंद. आता येते का व्यवस्थित? चेक करा एकदा. आता ठीक आहे का? आता चेक करा, आवाज बरोबर आहे का? बघा, फ्लाईट डेटा रेकॉर्डर, या फ्लाईट डेटा रेकॉर्डमध्ये जर पाहिलं, ठीक आहे, चला फ्लाईट डेटा रेकॉर्डरचा विषय चालला आहे आपला. याच्यामध्ये बघितलं तर दोन प्रकारचे डेटा रेकॉर्ड केले जातात. ठीक आहे, एक आहे cockpit voice record, cockpit voice record. Cockpit voice रेकॉर्डरमध्ये काय येते तर बघा, याच्यामध्ये जेवढे पण पायलट आहेत, पायलट आणि ATC ह्या दोघांमध्ये जे काही बोलणं झालं हे सगळं रेकॉर्ड केलं जाते या CVRमध्ये. ह्याला कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर म्हणतात. आणि दुसरा आहे फ्लाईट डेटा रेकॉर्डर. तर हे फ्लाईट डेटा रेकॉर्डर जे आहे याच्यामध्ये काय आहे, विमानाची स्पीड किती होती, विमानाचा उतरतानाचा अँगल किती होता, विमानाची गती किती होती, त्यावेळेची विजिबिलिटी किती होती, इंजिनचा RPM किती होता, इंजिनला सप्लाय किती, फ्युलचा सप्लाय किती होत होता, काय होता, इंजिनचे RPM असतील, सगळ्या प्रत्येक गोष्टीची माहिती कशात दिलेली असते तर ह्या FDRमध्ये. ह्याला फ्लाईट डेटा रेकॉर्डर म्हणतात. ठीक आहे, FDR आणि CVR आणि ह्या दोघांचा मिळून जो बॉक्स बनवलेला असते पूर्व, या बॉक्सला म्हणायचं ब्लॅक बॉक्स. ह्याला काय म्हणायचं? Black box. आणि ह्या ब्लॅक बॉक्समध्ये फ्लाईटचा डेटा रेकॉर्ड केला असते पूर्ण, आणि CVR म्हणजे कॉकपिटचा व्हॉइस रेकॉर्ड केलेला. हे दोनही एका डब्यामध्ये ठेवलेले असतात. हा डब्बा असतो ऑरेंज कलरचा. कोणत्या कलरचा असतो? Orange colour. आणि याचं नाव काय आहे तर, याचं नाव आहे तर ब्लॅक बॉक्स. ठीक आहे, तर हा ब्लॅक बॉक्सच्या शोधामध्ये आता याला तपासण्यासाठी अमेरिकेला पाठवतात. तिथं जाऊन याचे काय होत असतात तर याच्यामधला जो डाटा आहे तो बाहेर काढतात आणि त्याला डिकोड करतात. काय करतात? डिकोड करतात. आणि त्याच्यानुसार आपल्याला मग डिटेलमध्ये माहीत होईल की नेमका अपघात कशामुळे झाला. ठीक आहे, त्याच्यानंतर आणखी विजिबिलिटी आणि वेदर रिपोर्ट चेक केले जातील. एअरपोर्टच्या फॅसिलिटी आणि अप्रोच चार्ट जे आहेत हे सुद्धा चेक होतील. पायलट आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलचं कम्युनिकेशन, ज्याला आपण CVR म्हणलो, हा CVRचा रिपोर्टसुद्धा चेक केला जाईल. मेंटेनन्स लॉग आणि एअरक्राफ्टच्या हिस्ट्रीसुद्धा याच्यामध्ये काय केल्या जातील तर आता चेक केल्या जातील. ठीक आहे, तर बघा, अपघाताच्या वेळी वेदर रिपोर्टचा जर विचार केला तर अपघाताच्या वेळी धूसर वातावरण, फॉग किंवा लो विसिबिलिटी होते, हे होतंच. ह्याचं कारण काय आहे तर विमानाने ज्यावेळेस अप्रोच केला, अप्रोच केल्यानंतर जर हे गो अराउंड जात असेल आणि पुन्हा अप्रोच करत असेल, ह्याचा अर्थ काय तर पहिल्यांदा उतरताना विमानाला काहीतरी लँडिंगमध्ये त्याला बरोबर विजिबिलिटी झाली नसेल, दिसलं नसेल, बरोबर आहे. कोणतंही मोठं तुफान नव्हतं, वादळ नव्हतं, तरी पण VFR है ना, म्हणजे ज्याला आपण काय म्हणू शकतो विजिबिलिटी आहे ना, ती काय होती तर कमी होती. तर ह्या दोन गोष्टी आपल्याला आजच्या ह्या अपघाताच्या मागच्या लक्षात घेणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला हे जे काही वरचे पॉईंट सांगितलेत मी, अप्रोच अँगल असेल, त्याच्यानंतर ILS असेल, त्याच्यानंतर विजिबिलिटी आहे, ठीक आहे, गो अराउंड आहे, आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सर्वांमध्ये जो अपघात झाला आहे, या अपघातामध्ये जर पाहिलं तर आपल्यासमोर एक महाराष्ट्रामधला खंबीर असा नेता आज आपण गमावला आहे आणि हे आपल्यासाठी अतिशय दुःखद अशी गोष्ट होती. आता याच्यामध्ये तर्क वितर्क भरपूर निघणार, सगळेजण आपापले मतं सांगणार, ठीक आहे, की असं झालं, तसं झालं, हे झालं, ते झालं. पण ह्या टेक्निकल काही गोष्टी होत्या ज्या की एव्हिएशन सायन्सच्या हिशोबानं महत्त्वाच्या होत्या, पॉईंटनं महत्त्वाच्या होत्या आणि त्या आपल्या सर्वांना जाणून घेणं काय होतं तर गरजेचं होतं. ठीक आहे, त्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो बनवला होता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जे आहे हा जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवायचा आहे की लोकांमध्ये गैरसमज नाही व्हायला पाहिजेत, है ना. लोक जे विचार करायलेत की असं झालं असेल, तसं झालं असेल, हे झालं असेल, ते झालं असेल, तर त्यांना हे 2-3 पॉईंट माहीत होणं गरजेचं आहे. त्यामुळं जर योग्य वाटलं तर हा व्हिडिओ जास्त जणांपर्यंत पाठवा, म्हणजे जेणेकरून त्यांना एक आयडिया येईल की नेमकं ह्या काय काय गोष्टी आहेत. ठीक आहे, पुन्हा एकदा दादांच्या आठवणींना आपल्या सर्वांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तसेच दादासोबत शहीद झालेले जे पायलट असतील, त्यांच्यासोबत जे कॅबिन क्रू असेल, दादांचे जे बॉडीगार्ड असतील, या सर्वांनासुद्धा श्रद्धांजली अर्पण करतो. थांबूया आपण या व्हिडिओमध्ये, भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. सर्वांना धन्यवाद. गुड नाईट, जय हिंद. ब्लॅक बॉक्स कुठे असतो? हां, death is unexpected. Yes, death म्हणजे काय तर अनएक्सपेक्टेड आहे. जगामध्ये सर्वात अनिश्चित गोष्ट कोणती आहे तर ती मृत्यू आहे. पण मृत्यू हे सर्वात मोठं जगातील सत्य आहे, हे सुद्धा आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, मृत्यू काय आहे तर जगातलं सर्वात मोठं सत्य आहे. आणि ब्लॅक बॉक्स जो आहे तो प्रत्येक विमानाच्या मॉडेलनुसार वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ठेवलेला असतो, की जास्तीत जास्त अपघात जरी झाला असेल तरी विमान तुटलं जरी, खराब जरी झालं तरी ते ब्लॅक बॉक्स जे आहे ते ब्लॅक बॉक्स आहे तो जशाला तसा राहायला पाहिजे. आणि ब्लॅक बॉक्सचं कवरिंग वगैरे जे आहे ते खूप चांगल्या मेटल्सचं बनवलेलं असते की ते लवकर डिस्ट्रॉय होत नाही, खराब होत नाही, आगीमध्ये पण खराब होत नाही, समुद्राच्या पाण्यामध्ये पण राहिलं तरी एक महिन्यापर्यंत ते चांगलं राहते. ठीक आहे, कधी याच्यानंतर एखाद दिवशी आणखी विमानाबद्दल आपण एखाद्या चर्चा करूयात. Yes, nothing is permanent. चल भेटू. नाही, आज कसलंही लेक्चर नाही, आज दादाला आपण श्रद्धांजलीच अर्पण करू सगळेजण. ठीक आहे, चला थांबूया.